नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सन्मान आपले सर स्वागत करतो. आपल्या प्रोडक्ट रिव्ह्यूमधील हा 10वा व्हिडिओ आहे आपला. आज आपण सिजेंटाचं जे plesiva आहे त्याची माहिती पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, 125 मिलीची बॉटल आहे आपल्याला. तर साधारणपणे आपल्याला हे कोणत्याही पिकात तुम्ही वापरू शकता. साधारणपणे पीक लागवड, रोप जर लागवड केली तर लागवड केल्यानंतर पहिल्या 10व्या दिवशी आणि दुसरा स्प्रे 20व्या दिवशी घेऊ शकता, बरोबर आहे. तर हे अख्ख्या पिकाच्या लाईफ सायकलमध्ये तुम्ही कधी पण वापरू शकता. पण जास्त रिकमेंडेशन हे कशामुळं, ह्यात सायंट्रिप्लॉन आणि डायफेन्थेरॉन आहे. सायंट्रिप्लॉन जे घटक आहे तो बेनियाचा घटक आहे. आपण बेनिया कधी वापरतो? पीक लागवड केली जास्त करून वापरतो, बरोबर आहे. पीक लागवड केल्यानंतर 10व्या दिवसांनी पहिला स्प्रे, दुसरा 20 दिवसांनी, चांगला रिझल्ट येण्यासाठी आपल्याला. तर हा सलग 2 वर्ष तुम्ही वापरू शकता. हा प्रोडक्ट फक्त आपल्याला हिवाळ्यामध्ये थंडीमध्येच वापरायचा जास्त करून, जेव्हा टेम्परेचर कमी असतं. हा उन्हाळ्यात वापरू नका प्रोडक्ट. उन्हाळ्यात जर वापरला आपण तर आपल्या पिकामध्ये स्कॉर्चिंग येण्याची शक्यता आहे. कारण कसं असतं, ही जेव्हा औषध आपण फवारतो पिकावरती तेव्हा ह्याची वाफ तयार होते पिकाची, सॉरी औषधाची वाफ तयार झाल्यामुळं खालच्या पानावर औषध पडल्या, वरच्या पानावर वाफ लागल्यानंतर वरचं पान जळू शकतं आपल्या पिकामध्ये. त्यामुळे शक्यतो टेम्परेचर कमी असताना तुम्ही कधी पण वापरू शकता. आपल्याला जास्त करून उन्हाळ्यात म्हणजे मार्च, एप्रिल, मे मध्ये वापरू नका प्रोडक्ट हे. बाकी सगळ्या महिन्यात तुम्ही वापरू शकता प्रोडक्ट, तेवढी एक तुम्ही काळजी घ्या. आणि फवारताना फक्त सिंगल फवारायचं, ह्यामध्ये कुठलाही दुसरा घटक ॲड करायचा नाही, सिलिकॉन बेस्ट स्टिकर सोडून बाकी तुम्ही काहीच ॲड करायचं नाही आणि करू पण शकत नाही. जर ॲड केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट येणार नाही आपल्याला. साधारणपणे 20 लिटर पंपासाठी आपल्याला हा 25 मिलीचा डोस वापरायचा याला आपल्याला. कारण कसं आहे, हे थोडं कॉस्टली जातं आपल्याला, पण रिझल्ट चांगले, बेस्ट रिझल्ट येतात आपल्याला. बेनिया आपण कसं असतं नाही, बेनियाचंच बेनिया सिंगल घटक आहे, डबल घटक आहे, सायंट्रिप्लोर प्लस डायफेन्थ्रॉन. डायफेन्थ्रॉन हे पांढऱ्या माशीसाठी काम करतं. हे जवळजवळ आळी सोडतं थोडंफार, तर मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरे माशी हे सर्वांसाठी काम करतं. कारण डायफेन्थ्रॉन जे आहे ते आपल्या पांढऱ्या माशीसाठी मेजरली काम करतं. आळीसाठी पण काम करतं, पण थोड्या प्रमाणात. आपल्या नागाळीसाठी सुद्धा चांगल्या प्रकारे काम करणं आपल्याला, हे चांगला रिझल्ट देणं आपल्याला. हे वापरताना काळजी घ्या, सांगितलं पण काळजी घ्या, नक्कीच वापरा. आणि सर्व पिकात तुम्ही वापरू शकता, असं नाही की तुम्ही ठराविक पिकात वापरायचं. सगळ्या पिकात A to Z जेवढे तुम्ही पिकं घेता, ज्या पिकामध्ये तुम्हाला मावा, तुडतुडे, थ्रिपचा प्रादुर्भाव होतो, ते प्रत्येक पिकात तुम्ही हे वापरू शकता. वापर केल्यानंतर तुम्हाला हा चांगला रिझल्ट येऊन जाईल. मी माझ्या खरबूज पिकासाठी, मिरची पिकासाठी हे भरपूर वेळा वापरलं. माझे जेवढे वेळ आतापर्यंत पिकं घेतली, मी सगळ्या पिकात वापरलं, मला चांगला रिझल्ट आला. हे बॉटल जुनी तुम्ही पाहू शकता, काय नवीन बॉटल नाही, वापरलेली बॉटल आहे मी मागच्या वर्षी, मागच्या महिन्या म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी जेव्हा माझ्याकडे खरबूज प्लॉट होता तेव्हा. बाकी तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.